शेतकरी मित्रांनो राम राम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यभरामध्ये सर्वत्रच कापसाच्या बाजारभावात बऱ्यापैकी वाढ होताना दिसत आहे. काही बाजार समितीमध्ये कापूस भाव तर आठ हजाराच्या पुढे सुद्धा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे कापूस भाव वाढले की नाही कमेंट नक्की करा. एकदा बाहेरचे भाव बघू, नंतर राज्यातले सांगतो. पावत्यासुद्धा दाखवणार आहे, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. शॉर्टकटमध्ये सांगतो तीन मिनिटात. दर्यापूर येथे सात हजार एकशे पस्तीस रुपये, आर्णी येथे मध्यम कापूस सात हजार वीस, नेरपर सोपंत सहा हजार चारशे पन्नास, किनवट सहा हजार तीनशे, अमरावती सहा हजार नऊशे. मित्रांनो, हा कापसाला जो भाव आहे तर तो मध्यम कापसाला बाजार भाव आहे. जास्तीत जास्त कापूस भाव याच्यापेक्षा जास्त जाताना दिसत आहे. परभणी येथे मित्रांनो सात हजार चारशेपर्यंत मध्यम कापूस आहे. तर किल्ले धारूर सात हजार एकशे पस्तीस मध्यम, गंगाखेड येथे मध्यम कापूस सहा हजार नऊशे, बाबुळगाव सहा हजार आठशे रुपये, वाशिम येथे मध्यम कापूस सात हजार पंच्याऐंशी रुपये. तर त्यानंतर मित्रांनो या पुढील ज्या बाजार समिती आहे याच्यामध्ये सुद्धा पेड दकडुबर या ठिकाणी सात हजार एकशे चौतीस रुपये मध्यम कापूस आहे. यम्मीगनूर सात हजार पंचेचाळीस रुपये कापूस आहे मध्यम. आडोनी या ठिकाणी सहा हजार नऊशे रुपये मध्यम कापसाला भाव आहे. गोने गांडला या ठिकाणी सात हजार सहाशे चाळीसपर्यंत भाव गेला. होलगुंदा या ठिकाणी सहा हजार आठशेपर्यंत मध्यम कापसाला भाव आहे. तर कुबीर येथे सात हजार पाचशे तीसपर्यंत भाव आहे. त्यानंतर भैसा येथे सात हजार चारशे तीसपर्यंत भाव आहे. सारंगपूर या ठिकाणी सात हजार पाचशे वीसपर्यंत भाव आहे. बोत या ठिकाणी सात हजार दोनशे साठपर्यंत जास्तीत जास्त भाव आहे. तर निर्बल या ठिकाणी मध्यम कापूस सात हजार चारशे ऐंशी. मानवतच्या काही पावत्या पटापट बघू, पुढे कापसाचे भाव आठ हजाराच्या वर कुठे गेले ते बघू. महादेव मोरे म्हणून शेतकरी सात हजार एकशे पंच्याहत्तरची पावती, पुढची पावती सात हजार एकशे पन्नास रुपये मानवतची. त्यानंतर पुढची पावती बघा, यामध्ये सात हजार एकशे पंचावन्न रुपयाचा भाव मानवतचा. त्यानंतर पुढची एक पावती शेतकऱ्यांच्या नावासहित सात हजार पंच्याण्णव रुपये. पुढची एक पावती बघा, शेतकऱ्याच्या नावासहित सात हजार एकशे नव्वद रुपये. पुढची पावती बघा बघा सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर पुढची एक पावती सहा हजार नऊशे साठ रुपये. त्यानंतर पुढची एक पावती आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये कापसाला सात हजार एकशे पंचेचाळीसचा भाव आहे. पुढची एक पावती बघा सात हजार एकशे पासष्टचा भाव आहे. पुढची पावती बघा सात हजार एकशे साठचा भाव आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणचे भावसुद्धा बघू. अमळनेर येथे मित्रांनो पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो अमळनेरनंतर पुलगाव सात हजार दोनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. किल्ले धारूर या ठिकाणी मित्रांनो आठ हजार सोळा रुपयापर्यंत गेला जास्तीत जास्त. हिंगणघाट सात हजार तीनशे तीसपर्यंत गेला. त्यानंतर काटोल येथे लोकल कापूस सहा हजार आठशे रुपयापर्यंत.
त्यानंतर मित्रांनो वरोरा येथे लोकल कापूस सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त. उमरेड येथे लोकल कापूस सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. अकोला बोरगाव म्हणजे येथे सुद्धा आठ हजार साठ रुपये हा जास्तीत जास्त. अकोला येथे सात हजार सातशे अडतीस रुपये हा जास्तीत जास्त. वडवणी या ठिकाणी सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये जास्तीत जास्त. समुद्रपूर आठ हजार एकशे दहा रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर किनवट येथे आठ हजार एकशे दहा रुपये जास्तीत जास्त. अमरावती या ठिकाणी सात हजार रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर बीड खाजगी बाजार जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. भेटूया पुढच्या व्हिडिओत. अशाच माहितीसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.